नमस्कार पालक, शिक्षक व विद्यार्थी मित्रांनो, झंकार आपल्यासाठी घेऊन येत आहे इयत्ता तिसरीचा पूर्ण अभ्यासक्रम या आमच्या यूट्यूब चॅनलवर. तर आमच्या या चॅनलला सबस्क्राईब करा आणि इतर पालकांना आणि विद्यार्थ्यांना पण शेअर करायला विसरू नका.
पाठ दुसरा, अबब किती प्रकारचे हे प्राणी. या ठिकाणी दिसणारे प्राणी ओळखता येतात का तुम्हाला? नावं सांगा बरं मला, आणि प्रत्येक प्राण्याचं एक एक वैशिष्ट्य पण सांगा. हा कोणता प्राणी? हत्ती. याचं वैशिष्ट्य काय? याला सोंड असते. हा आहे पोपट. याचा रंग हिरवा असतो. हे आहे सांबर. याची शिंग डौलदार असतात. हे आहे कबूतर. याला चोच असते. हा आहे साप. याला फणा असतो. म्हणजे प्रत्येक प्राण्यामध्ये काही ना काहीतरी वैशिष्ट्य आपल्याला दिसतंय. आता मला एक एक नाव सांगा. आकाशात उडणारे प्राणी पोपट. पाण्यात राहणारे प्राणी मासा. काळ्या रंगाचे प्राणी हत्ती. रंगीबेरंगी प्राणी काकाकुवा. खूप मोठे प्राणी वाघ. अगदी चिंटुकले प्राणी खार. आता आमचा संचार कुठे असतो बघूया. संचार म्हणजे आम्ही कुठे कुठे फिरतो. गरुड आकाशात उंच उडतो. गाय जमिनीवर चालते. मासे पाण्यात पोहतात. आणि आमच्या रंगांबद्दल तुम्हाला काय माहितीये? बगळा असतो पांढरा, कावळा काळा, म्हैस ती पण काळी, आणि मोर रंगीबेरंगी. काय तो त्याचा पिसारा, आहाहा. बर, लहान आणि मोठे प्राणी हो असतात ना. घोडा आणि बैल आकाराने मोठे, शेळी आणि कुत्रा मध्यम आकाराचे, उंदीर आणि खार लहान, गांडूळ आणि झुरळ त्याहून लहान, आणि मुंग्या अगदीच इटुकल्या. आणि हे सगळे प्राणी हालचाल सुद्धा वेगवेगळी करतात हं.
खार झाडावर सुरसुर चढते आणि फांदीवरून तुरुतुरु पळते. हत्ती इतका अवजड असतो की तो काही फार वेगाने धावू शकत नाही. हरणाचे पाय मात्र बारीक असतात आणि ते वेगाने धावतं. आणि बेडकाचे चार पाय असतात की नाही, त्यातले मागचे पाय लांब असतात हं, त्यामुळे तो टुनटुन उड्या मारतो. आणि ह्या सगळ्या वेगवेगळ्या प्राण्यांचे उपयोग तरी किती म्हणून सांगू. कुत्रा घराची राखण करतो. गाई, म्हशी, शेळ्या दूध देतात. कोंबड्या मांस आणि अंडी देतात. बैल शेतीच्या कामात मदत करतात. घोडे किंवा गाढवं ओझी वाहण्यासाठी उपयोगी असतात. पण या सगळ्या प्राण्यांची आपण निगा ठेवली पाहिजे हं. त्यांना खाऊ पिऊ घातलं पाहिजे, आजारी पडल्यावर त्यांची काळजी घेतली पाहिजे, कारण पाळलेले प्राणी आपल्यावर सुद्धा प्रेम करतात आणि आपल्याला लळा लावतात. पण काही प्राणी मात्र आपल्याला अजिबात नाही आवडत. कोणते बरं? उंदीर आणि घुशी. हे आपल्याला नको असले तरी घरात शिरतात आणि घरातलं साठवणीतलं अन्न खराब करतात, घरातल्या वस्तू कुरतडतात. काही घरात ढेकूण होतात जे आपलं रक्त शोषतात. कोळ्यांमुळे घरात जळमट होतात. डास, माशा, झुरळं ह्यांचाही आपल्याला त्रास देतो. पण असं असलं तरी निसर्गात ह्यांनाही महत्व आहे हं. हे जे वेगवेगळे प्रकार आपण बघितले ते आपल्या निरीक्षणातनं केलेले प्रकार. पण वैज्ञानिक ज्या वेळेला प्राण्यांचे गट पाडतात त्यावेळेला ते इतर गोष्टींना जास्त महत्व देतात. कोणत्या गोष्टींना? तर एक म्हणजे आमची पिल्ले दूध पितात. गाय, कुत्रा, बोकड, उंदीर या प्राण्यांची पिल्ले आईचं दूध पिऊन मोठी होतात. यांना चार पाय असतात, त्यांच्या अंगावर केस असतात आणि त्यांना बाह्य कर्ण म्हणजे दिसणारे कान असतात. दुसरी गोष्ट म्हणजे आम्ही उडतो. पक्ष्यांना दोनच पाय असतात आणि उडण्यासाठी दोन पंख असतात. त्यांच्या अंगावर पिसं असतात. प्रत्येक पक्षाची उडण्याची ताकद वेगवेगळी असते. गरुड आकाशात उंच भरारी घेतो तर कोंबडा थोडासाच उंच उडतो. तिसरी गोष्ट म्हणजे आम्ही पाण्यात राहतो. निरनिराळे प्रकारचे मासे पाण्यात राहतात आणि पर असल्यामुळे त्यांना पाण्यात हालचाल करता येते. माशांच्या अंगावर खवले असतात. आम्ही सरपटतो. सरडे, पाली, साप हे सरपटणारे प्राणी. सरपटणाऱ्या प्राण्यांच्या अंगावर खवले असतात. सरडे, आली, पाली यांना चार पाय असतात आणि ते अगदी आखूड असतात. सापाला पायच नसतात.
पुढचा विभाग म्हणजे आम्हाला कीटक म्हणतात. पक्ष्यांपेक्षा आकाराने लहान आणि पंख असणारे प्राणी म्हणजे कीटक. त्यांना सहा पाय असतात. डास, माशा, झुरळं, फुलपाखरं हे आहेत कीटक. आता स्वाध्याय. चूक की बरोबर? बगळा पांढरा असतो. बरोबर. पोपटाच्या अंगावर खवले असतात. चूक. मांजर ओझे वाहण्याच्या कामात आपल्याला उपयोगी पडते. चूक. पालीच्या अंगावर केस असतात. चूक. कोंबडा खूप उंच उडत नाही. बरोबर. आता जोड्या जुळवा. अ गट आणि ब गट. सरडे सरपटतात. घार आकाशात उंच भराऱ्या घेऊ शकते. वटवाघूळ उडू शकते पण पक्षी नाही. फुलपाखरू सहा पाय असतात. मासे पाण्यात राहतात.
आशा आहे या व्हिडिओमधील टॉपिक तुम्हाला समजले असतीलच. अजून पुढील व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि इतर पालकांना आणि विद्यार्थ्यांना शेअर करून पुढील व्हिडिओसाठी आम्हाला प्रोत्साहित करा.